छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार पेठ आणि झुंजार क्लबमध्ये सामना झाला. त्यामध्ये बुधवार पेठ संघानं झुंजार क्लबवर दोन शून्य गोल फरकानं विजय मिळवला. तर सकाळच्या सत्रात झालेल्या सामन्यात दिलबहार तालीम मंडळानं संध्यामठ संघावर एक शून्य गोलनं विजय मिळवला.
श्री उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळाच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार पेठ आणि झुंजार क्लब संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच बुधवार पेठनं या सामन्यावर आपली मजबूत पकड केली. झुंजार क्लबची बचाव फळी भेदत वारंवार चढाया केल्या. परिणामी सामन्याच्या एकतीसाव्या मिनिटाला बुधवार पेठच्या विष्णुमनी कंडन यानं गोल करत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी झुंजार क्लबच्या श्रवण शिंदे, शाहू भोईटे, सुजित आर, हर्षल चौगले, समर्थ नवाळे, अक्षय पाटील यांनी चढाया केल्या, पण त्या फोल ठरल्या. उत्तरार्धात मिळालेल्या संधीचा लाभ उठवत सामन्याच्या पंचावन्नाव्या मिनिटाला रविराज भोसलेच्या पासवर विष्णुमनी कंडन यानं आणखी एक गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशा विजयापर्यंत नेलं. दरम्यान सकाळच्या सत्रात दिलबहार तालीम मंडळ आणि संध्यामठ तरुण मंडळ संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांमध्ये चुरस दिसून आली. दिलबहारकडून सुयश साळोखे, सुशांत अतिग्रे, प्रथम भोसले, अतिश मोमीन यांनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं. अखेर सामन्याच्या पंचेचाळीसाव्या मिनिटाला शोयब बागवाननं गोल नोंदवत दिलबहारला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी कपिल साठे, आशिष पाटील, सुराज सरनाईक, संकेत वनागडे, अर्जुन साळोखे यांनी चढाया केल्या, पण त्या फोल ठरल्या. त्यामुळे दिलबहार संघाला विजय मिळाला.